गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी आलेल्या दोघांना अंमली पदार्थ विरोधी पथकाने पकडून त्यांच्याकडून 4 किलो 801 ग्रॅम गांजा हस्तगत केला आहे. नितीन भाऊसाहेब गोपाळ, वय 20, राहणार दत्त दिगंबर सोसायटी, साक्री रोड, धुळे. लकी छोटू पवार, वय 19, राहणार लक्ष्मीनारायण कॉलनी, साक्री रोड, धुळे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. अंमली पदार्थ विरोधी पथक सिंहगड रोडवरील सिंहगड इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट कॉलेज परिसरात पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी गेटसमोर दोघेजण संशयास्पदरित्या थांबलेले आढळून आले. त्यांना पकडून त्यांची झडती घेतली. त्यांच्याकडे 96,020 रुपयांचा 4 किलो 801 ग्राम गांजा, दोन मोबाईल असा 1,16,020 रुपयांचा माल आढळून आला. दोघेही मूळचे धुळे जिल्ह्यातील असून त्यांनी हा गांजा कोठून आणला याचा पोलीस तपास करतायत. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त विवेक मासाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक उल्हास कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिकेत पोटे, सिंहगड पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक वैशाली भोसले, पोलीस अंमलदार संदीप शिर्के, ज्ञानेश्वर घोरपडे, सचिन माळवे, प्रवीण उत्तेकर, संदेश काकडे, दत्ताराम जाधव, विनायक साळवे, उदमले खुटवड यांनी केले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.